राम राम शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहे खोडव्याच्या प्लॉटवरती. आलेचा आपण बघू शकता, माझ्या मागे एक खोडव्याचा प्लॉट आहे. हे म्हणजे आंतरपीक अद्रक लागवड केली होती. आपण बघू शकता, मेन पीक इथे मोसंबी आहे, परंतु यात आले ही लागवड केली होती. आपण शेतकरी बांधवांनी आले प्लॉट काढून टाकले, परंतु या आलेमध्ये मर, सड किंवा मुळकूज नसल्यामुळे शेतकऱ्याने या प्लॉटचे खोडव्यासाठी व्यवस्थापन केले. आपण बघू शकता प्लॉटची ग्रीनरी, क्लोरोफिलची किंवा पानाची थिकनेस आणि उगवणाऱ्या फुटव्यांची संख्या आपण खाली बघू शकता. बेडमध्ये एकदम जबरदस्त नियोजन केलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांनी खोडवा टिकवण्यासाठी कोणकोणत्या काळज्या घेतल्या त्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम काळजी तर ही घेतली की इतके दिवस प्लॉट टिकवणे हे महत्त्वाचे, कारण की आपण जर का टेम्परेचरचा विचार केला तर यावर्षी उन्हाळ्यात टेम्परेचर अति हाय झाल्यामुळे बरेच पिकं, मिरची पिकामध्ये सुद्धा जो व्हायरस आला तो कंट्रोल झाला नाही. परंतु या शेतकऱ्यांची जिद्द आणि चिकाटी, या मेहनतीचे हे फळ आपल्याला बघायला भेटतं आहे. पाण्याचे नियोजन एक नंबर केल्यामुळे हा प्लॉट, खोडवा प्लॉट सक्सेसपणे टिकलेला आहे. म्हणजे पाण्याची कोणतीही कमतरता शेतकऱ्याने पडू दिलेली नाही. यामुळे हे ग्रीनरी आणि हे आपल्याला बघायला भेटतं आहे. नाहीतर सड, मर यासारख्या समस्येला सामोरं जावं लागतं. नंतर शेतकऱ्यांनी दुसरं व्यवस्थापन केलं आहे ते म्हणजे मातीचं. ते आपण बघू शकता, पूर्ण खोडव्याला मातीची भर ही अतिशय सुंदररित्या लावलेली. जितकी माती लावू तितकं आले पीक वरती चालणारं हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे मातीची कमतरता झाल्यामुळे आपला खडा किंवा डोळा उघडा होतो व तसेच वरतून टेम्परेचरचा मारा झाल्यामुळे तिथे बुरशी तयार होते आणि कंदकूज, फ्युजेरियम Pithium आपल्याला बघायला भेटते. यासाठी नियोजन म्हणजे काय, तर पहिले जैविक स्लरी. शेतकऱ्यांनी वारंवार जैविक slurry, Trichoderma, Pseudomonas, Bacillus subtilis, Metarhizium anisopliae यासारखे वेगवेगळ्या बुरशींचा योग्य त्या टायमाला वापर केल्यामुळे आज प्लॉटची कंडिशन बघताय आपण, पूर्णपणे 100% मरमुक्त प्लॉट हा आहे. वरतून स्प्रेचं नियोजन म्हटलं तर यावरती आळाई आणि करपा हा आलेला होता. त्यासाठी शेतकऱ्यांनी ॲम्प्लिगो व तसेच त्यामध्ये कॅब्रिओटॉप या बुरशीनाशकाचा वापर करून सध्या प्लॉटची स्थिती आपण बघू शकता. आता फेरसची डिफिशियन्सी आली होती, परंतु इट्टा फॉर्ममधलं 6%वाला फेरस दिल्यानंतर पूर्ण काळुंकीवरती प्लॉट हा आपल्याला बघायला भेटतोय. आणि खोडवा ठेवण्याचं महत्त्व म्हणजे आपलं जे उत्पन्न 100 किंवा 120 क्विंटल निघणार होतं त्यात 3 पटीने वाढ आपल्याला बघायला भेटते. आपण जर का तेच आले 2 महिने किंवा 4 महिने जास्त ठेवू शकलो. आता ह्या खोडव्याची ग्रोथ दिवसेंदिवस हाय म्हणजे जास्तीत जास्त होत चाललेली आहे. आपण बघू शकता प्रतिदिवस याच्या ॲव्हरेज किंवा उत्पन्नात वाढ बघायला भेटते. फुटव्याची संख्या म्हणा किंवा पाण्याचे इंडेक्स, पान जास्त असल्यामुळे अन्नद्रव्य जास्त तयार होते आणि आपल्याला लगेच माल पोचण्यास मदत होते. यामध्ये स्लरी आता पवन कंपनीचे जम्बो स्टंप म्हणा किंवा GS कंपनीचे बॉस स्टंप यासारख्या घटकांचे वापर शेतकरी अद्रक या पिकात चांगले करत असतात. त्यासोबत त्याला लिक्विड ग्रेड देणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यासाठी आपण पी बूस्टर इंडिकेम कंपनीचे 4847 हे कंद फुगवण्यासाठी किंवा पोटॅशियम सोनाईट या वॉटर सोल्युबल खताचा व्यवस्थापन किंवा वापर आपण कंदाच्या साईजसाठी हा करत असतो. तसेच महिंद्रा कंपनीकडनं 6-0-18 आणि कॅल्शियम नायट्रेट सस्पेन्शन फॉर्ममधलं हे दिल्यानंतर कंदाला पूर्णपणे साईज येण्यास अतिशय उत्तम मदत होते. यामुळे शेतकऱ्यांनी खोडवा जर आपल्याकडे असेल तर वेळोवेळी GA gibberellic acid यासारख्या घटकाचा वापर करून त्यानंतर लगेच लिक्विड डोसेसचा वापर करावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की तर शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करावे. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावी. धन्यवाद, आभारी.